खांडेगाव येथील शिवाजी कुबडे या शेतकऱ्यावर आली उपासमारीची वेळ. महसूल प्रशासनाची दुर्लक्ष, प्रशासकीय अधिकाऱ्यांनी लक्ष देण्याची गरज. वसमत तालुक्यातील खांडेगाव येथील शिवाजी कुबडे यांचे गट नंबर तीनशे एकोणसाठ मध्ये पूर्णा ग्लोबल टॅक्सटाईलच्या बाजूला पाच एकर शेतजमीन आहे. परंतु ही जमीन कसण्यासाठी व जमिनीची मशागत करण्यासाठी व शेतातील पिके यांचे मळणी यंत्र करण्यासाठी व शेतातील पिके मार्केटला ने आण करण्यासाठी या शेतकऱ्याला व शेतीला खत बियाणे नेण्यासाठी चारही बाजूने रस्ता नाही. पूर्णा ग्रुप स्टाईल बांधावर मोठमोठ्या भिंती बांधलेल्या आहेत, त्यामुळे शेतकऱ्यांची मोठी कोंडी होत आहे. शिवाजी कुबडे यांच्या शेतामध्ये आज रोजीही सोयाबीनची खळे काढायची राहिली आहेत. आतापर्यंत कोणाचे सोयाबीन काढायचे राहिले असतील काय? शिवाय शेतामध्ये हळद काढून टाकली आहे, परंतु हळद शिजवायला येण्यासाठी कुकरला रस्ता नाही व शेतात गहू कापून टाकला आहे, परंतु ते काढण्यासाठी मळणी यंत्र जाण्यासाठीही रस्ता नाही. त्याच्यामुळे त्यांची चारही बाजूने कोंडी होत आहे. त्यामुळे शिवाजी खोबरे हे त्रस्त झाले असून त्यांच्या मनात वेगळेच विचार घोळत आहे. यासाठी त्यांनी वारंवार वसमत येथील तहसील कार्यालय या ठिकाणी तीन वेळेस निवेदन देऊन देखील त्यांचा काहीही उपयोग झाला नाही. देशाचे मुख्यमंत्री शेतीला पांदन रस्ते करून घ्या यासाठी मोठा गाजावाजा केला जातोय, परंतु खांडेगाव देशातील शेतकऱ्यावर येथील शेतकऱ्यावर उपासमारीची वेळ येत आहे, ही शोकांतिका आहे. शिवाय त्यांच्या मुलांना दर्जेदार शिक्षणही घेता येत नाही. शिवाय त्यांचे मुले शिक्षणापासून वंचित राहत आहेत. यासाठी वसमत येथील येथील प्रशासनाने ताबडतोब या बाबीचा विचार करून शिवाजी कुबडे यांना न्याय देऊन त्यांच्या शेतीला रस्ता करून देण्यात यावा अशी मागणी केली आहे. प्रतिनिधी बालाजी पांचाळ, Dhumakul Maharashtra News, वसमत.
आम्ही शेतकऱ्यांसाठी, आमच्या गावातले शेतकरी यांना खूप अडचण आहे. दोन वर्षापासून रस्ता त्यांचा बंद आहे. या अगोदर दोन वर्षाच्या अगोदर पण रस्ता नव्हता. मग आजूबाजूला शेतकऱ्याच्या गावातल्या गावात पाया पडून काही करून रस्ता खळ्यापुरता का होईना असं करून त्यांना ॲडजस्ट केलं. आता ते.
गाव खांडेगाव. आम्हाला येण्या जाण्यासाठी रस्ता अजिबात नाही. चकमाल इथं सडायलेला आहे, चक खराब झाले नस आम्हाला वाहनसुद्धा येत नाही, हजारी येत नाही, ट्रॅक्टर येत नाही, काहीच येऊ शकत नाही. हे शासनानं दखल घ्यावं.
ताई, काय तुमचं म्हणणं काय तुम्हाला कशाचा तर
आमचं म्हणणं की हे करावं, शासनानं दखल घ्यावा. काय आमचा माल आहे तर बघायला बघणं तर कोणीच आमचं हे काहीच बघायला तर कोणीच येऊ शकन झालं आहे. मात्र दखल घ्यायची असली तर घ्यावा, नाही तर आम्ही आत्महत्या करायला.
किती वर्षापासून तुमच्या शेतातलं असेच पीक खराब होत आहे?
आम्हाला असे चार पाच वर्ष झालं की आजवर जाऊ देत होते इकून तिकून.
नाही, कंपाऊंड बांधलं तर.
हां, कंपाऊंड बांधला तसं आमचं खराब होते. मात्र आम्ही लय असं राहतो की येणं तसंच करतो खातो. लेकरं आमच्या शाळेत म्हणतात आम्हाला इथं नाही तिथं टाका, तिथं नाही तिथं टाका. कोणी टाकीन झाले पैसाच नाही तर कुठून टाका? पाहिजेत का नाही काही?
लेकरायला शिकवायला.
आतापर्यंत शासनाचे अधिकारी किती किती वेळेस आले तुमच्या इथं?
आमच्या इथं दोन वेळेस आले, मात्र काहीच करून गेले नाही.
दोन हजार तेवीस पासून कोणीच दखल
हां, तीन.
बरं, या आता या रस्ता तुम्हाला जर नाही या शासनाने लवकरात लवकर दिला तर तुमचा काय असेल पुढचं पाऊल काय असेल?
आमचं पुढचं पाऊल काहीच नाही, आत्महत्या आहे एवढंच.
तो नाव काय बाळा?
मारुतराव शिवाजी कुबडे.
काय कितवीला आहेस तू?
सातवी.
काय नेमकं श- म्हणजे अं, किती दिवसापासून तुम्हाला रस्ता नाही?
पाच सात पाच सात वर्षापासून.
नाव काय तुमचं?
संतूबाई आव्हाड.
अं, काय आहे तुमचं नेमकं शासनाला काय नाही?
आमचं काय, आम्हाला रस्ता पाहिजे. काय असे लेकरं बाळं कसे जगवाव? हा, सहा वर्ष सात वर्ष झालं रस्ता नाही आम्हाला. फाशीचं फाशीची वेळ आली की आम्हाला.
बांधलं कसं रस्ता नाही.
हा, कसे जगवाव लेकरं बाळं? घरी म्हातारी माणसं आहेत. खायला घरी दाना नाही आता. हे असे गहूचं सडाईत वावरात. हा.
एक व्हिडिओ घ्यायचा असं चांगला.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.